मुंबई पुणे महामार्गावर झालेल्या वारकरी बस अपघातातील मृतांच्या कुटुंबियांना पाच लाखाची मदत करणार असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वारकरी अपघातावर बोलताना म्हणाले, पंढरपूरला निघाल्या वारकरी बंधू भगिनी होत्या, त्यांच्या बसचा अपघात झाला. या अपघातात शेहेचाळीस वारकरी जखमी झाले आहेत, सात जण आयसीयू मध्ये आहेत तर तीन वारकऱ्यांचा मृत्यू झाला आहे. सर्व प्रकारे उपचार जखमींवर सुरू आहेत. जखमींच्या उपचाराचा संपूर्ण खर्च राज्य सरकार करेल. मृतांच्या कुटुंबियांना पाच लाखाची मदत राज्य सरकारकडून देण्यात येणार आहे. जे झालं आहे त्याबाबत पोलीस चौकशी करतील, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल. सरकारचे प्राधान्य आहे की जखमी आहेत त्यांना वाचवणे, त्यांच्यावर उपचार करणे. चौकशीत जे निष्पन्न होईल त्याप्रमाणे कारवाई होईल. वारकऱ्यांनी सांगितले की आम्ही विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी जात होतो व त्याच कृपेने आम्ही आज वाचलो आहोत.
काय एकंदरीत माहिती देण्यात आली आहे आतापर्यंत जखमीवरती कशा प्रकारचे उपचार
हे पंढरपूर वारीला निघालेले सर्व वारकरी बांधव भगिनी होत्या आणि बस आणि ट्रॅक्टरचा ऍक्सिडेंट झाल्यामुळे यामध्ये जवळपास चोपन्न वारकरी होते आणि त्यापैकी शेहेचाळीस वारकरी ते जखमी आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहे आणि सात लोक I C U मध्ये आहेत. तीन जणांचा वारकऱ्यांचा मृत्यू झालेला आहे. मी सर्व पेशंटला स्वतः पाहिलं, डॉक्टरने मला सर्व एक्सप्लेन केलं काय त्यांची कंडिशन आहे आणि सर्व उपचार जे आहेत हे त्यांच्यावर सुरू आहेत. जे गंभीर रुग्ण आहेत त्यांना सर्व प-, प्रकारचे उपचार देण्याच्या सूचना मी दिलेल्या आहेत. अगदी यांना शिफ्ट करण्याची आवश्यकता असेल तरी त्याही सूचना दिल्या आहेत, परंतु इथं या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे उपचार सुरू आहेत, सर्व प्रकारचे उपचार इथे मिळत आहेत. त्यामुळे या रुग्णालयामध्ये सर्व डॉक्टरची टीम या सर्व रुग्णांच्यावर उपचार करते आणि अतिशय चांगल्या प्रकारचे उपचार सुरू आहेत. त्यामुळे जे जखमी आहेत त्यांची लवकरच ते बरे होतील, त्यांना डिस्चार्ज देखील मिळेल. त्यांचा संपूर्ण खर्च जो आहे राज्य सरकार करेल आणि जे मृत आहेत, दुर्दैवाने ही घटना झाली आहे, अतिशय दुःखद घटना आहे, अतिशय दुर्दैवी घटना आहे. पंढरपूरला अनेक लोक दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस वेळा हे वारी एकत्र करणारे लोक आहेत वारकरी, आणि असा वारकऱ्यांचा झालेला अपघात दुर्दैवी दुःखद आहे.
आणि ज्यांचा मृत्यू झालेला आहे दुर्दैवाने त्यांच्या कुटुंबियांना देखील सरकारच्या वतीने पाच लाख रुपयाची मदत आपण करू आणि जे जखमी आहेत त्यांचा संपूर्ण खर्च पूर्ण सरकारच्या वतीने या ठिकाणी
भाई एक परवानगी नस वाहन चालवलं जाते, ट्रॅक्टरला धडकून अशा प्रकारची अपघात झालेला आहे.
जे काही झालेलं आहे त्या बाबतीमध्ये पोलीस चौकशी करतील, त्याची चौकशी होईल, जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल. परंतु आपलं पहिलं काम सरकारचं प्राधान्य आहे की जे जखमी आहेत त्यांना वाचवणं, त्यांना त्यांचा जीव वाचवणं, त्यांच्यावर सर्व प्रकारचे उपचार जे आवश्यक आहेत ते करणं, याला आम्ही प्राधान्य देतोय, प्राथमिकता देतोय. आणि ज्यांनी ते चौकशीमध्ये जे काही तपासात जे येईल त्याप्रमाणे पुढची कारवाई होईल.
भाई, तुम्ही अ, जे रुग्ण आहेत त्यांची भेट घेतली, विचारपूस केली, त्यांची प्रकृती आणि पांडुरंगाच्या कृपेने सगळे वाचले, तुम्ही दिलासा देता.
हा बिलकुल, मला ते सांगत होते की आम्ही पांडुरंगाचं दर्शन घ्यायला चाललो होतो आणि त्याच्या कृपेने आम्ही वाचलो, आम्ही सुरक्षित आहोत, अशा प्रकारची भावना देखील त्यांनी व्यक्त केली. आणि हे सर्व वारकरी आहेत, पांडुरंगाचं नामस्मरण करायला निघाले होते, दुर्दैवाने हा अपघात झालेला आहे. परंतु यामध्ये सर्वांना मदत सरकारच्या वतीने उपचारासाठी देखील आणि इतर ज्या ज्या काही बाबी आहेत त्या सर्वांसाठी मदत सरकारच्या वतीने दिली जाईल. सरकार या वारकऱ्यांच्या मागे आहे उभं, तेच मी आणि म्हणून मी प्रत्येकाची चौकशी केली, प्रत्येकाशी मी स्वतः बोललो आणि आयसीयूतले जे पेशंट आहेत त्यांच्यावर देखील सर्व प्रकारचे जे जे लागतील ते सर्व प्रकारचे उपचार करायला मी डॉक्टरांना सूचना दिलेली आहे.
ट्रॅव्हल्स अनेक.